आम्हाला वाटलं होतं यावर्षी आमचं काही डेकोरेशन होणार नाही, कारण रायस हॉस्पिटलमध्ये होता आणि आम्हाला घरी यायला भेटेल का नाही काय माहिती नव्हतं. पण आलो जरी न जरी सुट्टी जायची झाली नसती तरी आम्हाला एक दिवस येऊन गणपती बसवून जावंच लागलं असतं, कारण गणपती दरवर्षी बसवतो ना, त्यामुळे बसवावंच लागणार होतं. फायनली आमचं तसं डेकोरेशन झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही बघितलं तर डेकोरेशन छान वाटत होतं. आणि सकाळी उठल्यानंतर पटकापटा उरकलं. इथे मी रायांशच्या बाबाला म्हणत होते की सह्याद्रीला वाफ देऊन ठेवा आणि फायनली आमचं डेकोरेशन असं होतं. कसं वाटतंय नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नंतर लक्षात आलं की आपण गणपती आणि बाकीचं सामान एकदाच आणू शकत नाही, त्यामुळे म्हटलं यांना की चला आपण सकाळी पटकन जाऊन येऊ, जे काय असेल ते सामान पूजेचं आपण आणून घेऊ. पूजेचं सामान घेतलं आणि घरी आलो. ह्या टेम्पोचं काहीतरी झालं होतं, दोन्ही टेम्पोंची भांडण झाली होती, त्यामुळे ते आम्ही आम्हाला रस्ताच देत नव्हते. नंतर घरी आलो. घरी आल्यानंतर आमच्या बाबांना प्यायचं होतं नारळ पाणी, जे की ते आत्यानी रायांशला दिलं होतं. नंतर मी केली गणपती बाप्पाच्या पू येण्याची पूर्वतयारी. इकडे सह्याद्री मदत करू लागते आणि सह्याद्री खूपच मदत करते आजकाल. आणि इकडे आजी हां आजी पण आल्या होत्या, हे सांगायचं नाही राहिलं होतं. रायांशच्या आजी आल्या होत्या गावावरनं, त्यांनाही उंदरावळं करत होते. आमच्याकडे नैवेद्य उंदरावळं म्हणून करतात, तुमच्याकडे काय करतात नैवेद्य नक्की सांगा. नंतर आम्ही चार साडेचारच्या दरम्यान आम्ही तयार झालो. सह्याद्री सह्याद्रीचे बाबा तयार झाले आणि आमचा रायांश तर नेमका गणपती बाप्पा आणण्याच्या टाईमला झोपला होता, त्यामुळे त्याचा मूड असा होता. तिथे गेल्यानंतर खूप साऱ्या मूर्त्या बघून दोघंही खुश झाले होते. रायांशची झोप काही अजून गेलीच नव्हती. फायनल केला एक गणपती आणि घरी घेऊन आला ना, त्यांचं स्वागत हे अशा प्रकारे केलं आम्ही. आणि रायांश तर काय गणपती बाप्पाला सोडायला तयार नव्हता, इथून तिथून त्यानेच घेऊन आला. रायांशचे बाबा असेच बिल्डिंगमध्ये वाकूनच त्याच्यासोबत घरापर्यंत आले ते आणि तो काय सोडायला तयार नव्हता. मूर्ती मोठी होती त्यामुळे तो सोडू शक सोडू शकतो ना, त्यामुळे त्याचे बाबा त्याला हे असंच घेऊन आले होते पूर्ण घरा पूर्ण घरापर्यंत. जोपर्यंत बाप्पा विराजमान होत नाही तोपर्यंत त्यांनी काही बाप्पाला सोडलंच नाही. नंतर विराजमान झाल्यानंतर त्यांनी हे असं चेहरा दाखवला सगळ्यांना गणपती बाप्पाचा. आणि खरंच यावरती मूर्ती ह्यावर्षी आम्ही मूर्ती खूपच छान आणली होती, कलर हा वेगळा आणला होता. आणि आम्हाला घरी आल्यानंतर खरंच ही खूप छान वाटली. नंतर सगळी तयारी केली, पूजा केली, अजून आरती बाकी होती तोपर्यंत पूजा वगैरे मांडून घेतली आणि धूप दिवा लावून घेतला, पेढा ठेवला एक गणपती बाप्पापाशी, कारण पेढा हा पूजेनंतर ठेवला जातो पण आम्ही आधीच ठेवला कारण आमच्या रायाला खायचा होता. चला भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.